नमस्कार मंडळी, आम्हा मायलेकींच्या मुक्तछंद या चॅनलमध्ये मी स्वाती बापट आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आपल्या सगळ्यांची दिवाळीची गोडधांदल आता आटोपली आहे. आषाढ महिन्यापासून सुरू झालेले आपले सणवारही आता झाले. त्या निमित्तानं आपल्या मुक्तछंदनी बरेचसे भाग आवर्जून या सणवारांविषयीच केले. आता थोड्या विश्रांतीनंतर आपण जरा वेगळ्या विषयाकडे वळूया. आज आम्ही मायलेकी कवितेंचा विषय घेऊन आलो आहोत. कवितेचं नाव आहे चाफा. कवी बी यांनी लिहिलेली चाफा ही कविता आपल्या सर्वांना परिचयाची पण आहे, माहिती आहे आणि आपण अनेकदा ती गायली देखील आहे. संहिता लेखन नेहमीप्रमाणे माझी आई डॉक्टर शुभांगी पातुरकर हिचं आहे. आपल्या आधीच्या भागांप्रमाणे हा भागही तुम्हाला नक्की आवडेल ह्याची मला खात्री आहे. तेव्हा हा भाग लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. आपल्याला फुलं आवडतात, कविता आवडतात, फुलांच्या कविता आवडतात, गाणी आवडतात, फुलांच्या कवितेंची गाणी झालेली देखील आवडतात. आपण ती वारंवार आवडीने ऐकतो. लता दीदींच्या स्वरातलं चाफा बोलेना हे गाणं देखील आपण आवडीने ऐकत असतो. कवी बी यांच्या प्रसिद्ध चाफा या कवितेचं हे गाणं तसं जुनं म्हणायचं, पन्नास वर्ष जुनं, पण ते चाफ्याच्या फुलासारखं आजही टवटवीत आहे. आज या कवितेचं थोडक्यात रसग्रहण करू, त्याचं अर्थसौंदर्य उलगडून बघू आणि नेमकी ही कविता काय सांगते आहे ते बघू. कविता तशी बरीच मोठी आहे, बारा कडव्यांची, ऐसपैस लिहिली आहे कवी बींनी. पण त्यामध्ये एक प्रेयसी आहे, एक जीवनानंद घेण्यासाठी ती अतिशय उत्सुक आहे. त्याच्यासाठी तिच्या प्रियकराचा ती अनुयाय करते आहे. त्यासाठी सृष्टीतल्या जोड्या ती त्याला दाखवते आहे. तिच्या परीनं ती त्याला प्रवृत्त करू बघते आहे. त्यासाठी ती आंब्याच्या बनी जाते. तिथे जाऊन मैनसवे तिच्या गळ्यात गळे घालून गाणी म्हणते. मग केतकीच्या बनी जाते, तिथला गंध दरवळ ती घेते. तिथे नागासवे तिचं देहभानही गळून पडतं. मग ती पुन्हा इथे तिथे सगळीकडे बागडते, सगळा रानोमाळ हिंडून येते. पशूंसवे ती हुंबर घालते. नदीला वेढू बघणारा तो धिप्पाड कडा बघते. त्या कड्यांवरून कोसळणारी नदी, तिचं गरजून विहरणं ती बघते. ढगांनी कडकडाट करत विजेला धरू बघणं आणि तिचं निसटून जाणं.
वायूचं कळिकेच्या अंगी लागणं, धांगड धिंगा करणं ती सगळं एका उल्हासात बघत असते. सृष्टीच्या या सगळ्या खुणा ती प्रियकरांनी समजून घ्याव्या म्हणून आसही लावून बसते. ती म्हणते, चल ये रे ये रे गड्या, नाचू उडू घालू फुगड्या, खेळू झिम्मा झिंपोरी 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 झिम. माफ करा, मी खूप गाणं नाही गात, पण मला इतकं हे न राहवल्यामुळे मी हे गायले. अशा रीतीने चाफा खंत करत बसतो, बोलत नाही, ढिम्म राहतो. म्हणजे चाफा चालत नाही, बोलत नाही, खंत करतो, काही केल्या फुलत नाही. त्याच्याकडून तिच्या या सादाला कुठलाच प्रतिसाद मिळत नाही. मग ही थोडी चिडते देखील. चिडून म्हणते, आम्हा मुखस्तंभ राणा मुळी आवडेना रे आवडेना. या प्रेयसीचं आपल्या प्रियकराकडे मागितलेलं मागणं आणि प्रियकराचं तिच्याकडे साफ दुर्लक्ष करणं हा आत्तापर्यंतच्या कवितेचा मुख्यार्थ होता. हे झालं सगळं पूर्वार्धातलं तिचं म्हणणं आणि मागणं. पण कविता इतकी सरळ, साधी, सोपी असती तर मग काय हवं होतं? आणि ती तशी असती ना तर मग ती काळाच्या कसोटीवर इतकी वर्ष टिकलीही नसती. हृदयनाथ मंगेशकरांसारख्या संगीतकाराचं लक्ष तिच्याकडे वेधलंही गेलं नसतं. लता दीदींच्या आवाजात ती सर्वत्र गाजलीही नसती. म्हणूनच ही कविता मला खूप आवडते आणि असामान्य आहे. तिला उत्तरार्धात कलाटणी आहे. जीवात्मा बहिर्मुख प्रवृत्तीचा आहे आणि परमात्मा अंतर्मुख आहे. जीवाची प्रवृत्ती जोवर बहिर्मुख आहे तोवर त्याची परमात्म्याशी भेट नाही. जोपर्यंत जीवांमध्ये पंचेंद्रियांना सुखावणारी इंद्रिय वृत्ती आहे तोपर्यंत त्याला खरा अद्वैतानंदाचा लाभही नाही. स्पर्श, स्वर, गंध, नाद, रुची ह्या सगळ्या इंद्रिय भावना आहेत. या ऐहिक पंचसंवेदनांना तो प्रियकर म्हणजेच परमात्मा भुलणारा नाही. तिला खुशाल आंब्याच्या बनी नेऊ दे, केतकीच्या बनी जाऊ दे, तिथे नागासवे तिचे देहभान गळू दे, सगळा माळ हिंडून येऊ दे, धिप्पाड कडा नदीला वेढू दे, नदी गर्जून विहरण करू दे, वायुकळिकेच्या अंगी लागू दे, धांगड धिंगा करू दे, तो आपल्या जागी निश्चिल आहे. कारण तो आहे अतींद्रिय पातळीवर. मग जोडी जमावी कशी आणि अद्वैत साधावं कसं? आता कवितेच्या उत्तरार्धाकडे वळू.
इथं जोड्या घेतल्या आहेत. आंब्याचं झाड, बन, मैना, केतकीचं बन आणि नाग, धिप्पाड कडा, नदी, मेघ, वीज, वायू आणि कलिका या जोड्या आहेत खरा, पण ती युगुले आहेत. त्यातून प्रीतिभाव दिसतो. त्या द्वैत आहे आणि अद्वैत साधायचं असेल तर त्यांच्या पातळीला जावं लागणार आहे. अंतर्मुख वृत्ती धरावी लागणार आहे. पंचेंद्रियांचं सुख बाजूला सारावं लागणार आहे, तेव्हा हे होणार. बहिर्मुख वृत्तीनं नाचत गात हिंडत फिरत केलेली ती भानावर आली आहे आणि मग अंतर्मुख झाली आहे. मग संवेदन जन जन्य सुखात ती रमलेल्या जीवांकडे म्हणते, हे विषयांचे किडे आहेत, त्यांची धाव फक्त बाह्याकडे आहे, आपण मात्र शुद्ध रसपान करूया. त्याबरोबर उभयतांची दृष्टी एकरूप झाली आहे. इंद्रिय संवेदनांचा आस्वाद घेणारी गात्र आपला धर्म विसरतात. अष्टसात्विक भाव तिथं प्रगट झाले आहेत. चाफा आताही बोलत नाही, आताही चालत नाही, मात्र तो फुलून आलेला आहे. चाफा फुली आला फुलून, तेजे दिशा गेल्या आटून, ही अवस्था अनुभवाला येते. आधीच्या युगुलात द्वैत, त्याच्यातला दोनपणा कायम आहे. इथे संवेदनांचा त्याग केल्यामुळे दृष्टी आत वळली आहे. मीतूपण गेलं, दोनपण लोपलं, अद्वैत साधलं. शेवटी कोण मी चाफा, कुठं हे दोघे जण, असा प्रश्न येतो. कारण दोघे इथं नाहीतच, ते एकरूप झाले आहेत. चाफा हे फूल निवडण्यात देखील कवीने औचित्य साधलं आहे. चाफ्याच्या फुलात स्त्रीकेशर पुंकेसर नसतात, त्यावर भुंगेही बसत नाही. हे झाड रानावनात कुठेतरी एकाकी फुललेलं दिसतं. गावाबाहेरच्या शिवालयात तर हमखास दिसतं. निस्संग अशा चाफ्याच्या फुलाचं रूपक कवीनं योजलेलं आहे. बहिरंगाकडून अंतरंगाकडे आपला हा प्रवास झाल्याशिवाय परमात्म्याशी एकरूपता नाही, अद्वैत नाही. हे आपलं पारंपरिक तत्वज्ञान कवितेतून सांगणारी ही ललित कलाकृती. तिच्यातील तत्वज्ञानही मोठं आहे आणि म्हणून ती कलाकृती म्हणून खूप थोर आहे आणि निर्माता म्हणून कवी बीही अत्यंत थोर आहे.